Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
खऱ्या मित्राची ओळख. संपत्ती विनाशाच्या या सहा कारणांपैकी पापी मित्राची वाईट संगत या पाचव्या कारणाला भगवंतांनी फार महत्त्व दिले. खरोखर नेहमी सत्संगतीचा अभाव व वाईट संगत लागल्यानेच घरातील मुले नाना प्रकारच्या दुःखदायक व्यसनांचे गुलाम होतात. म्हणून गृहपती पुत्राने हे जाणणे गरजेचे आहे की कोणती व्यक्ती मित्राच्या रूपात त्याची वैरी आहे आणि कोण खरा मित्र आहे. भगवान म्हणाले, हे गृहपती पुत्रा, या चार जणांना मित्राच्या रूपातील वैरी समजले पाहिजे. 1. परधनहारक मित्र अशी लोभी व्यक्ती. दुसऱ्याचे धन अपहरण करण्याच्या उद्देशानेच मैत्री करते. थोडे देऊन जास्त लुबाडण्याची इच्छा करते. अशी कामे करते की त्यामुळे नाना थेच्या आपत्ती उत्पन्न होतात. आपला मतलब साधण्यासाठी बरोबर राहते. 2. वाचाळ मित्र अशी व्यक्ती काहीही उपयोगी पडत नाही, केवळ गप्पाच करते. ती भूतकाळात मदत करण्यास किती उत्सुक होती याबद्दल खोट्या बढाया मारते. भविष्यात जरूर पडल्यास कसे सहाय्य करेल याबद्दल मोठमोठ्या गप्पा मारते. वर्तमानातील संबंधांबद्दल हवेत पूल बांधते. परंतु खरोखर प्रसंग आल्यास तोंड दाखवत नाही. 3. खुशामती मित्र अशी व्यक्ती. वाईट कामात देखील हो लाहो करते. चांगल्या कामात सुद्धा हो लाहो म्हणते. समोर प्रशंसा करते. पाठीमागे निंदा करते. 4. विनाश सहाय्यक मित्र अशी व्यक्ती. नशापानाच्या व्यसनात फसण्यासाठी साथ देते. अवेळी गल्लीबोळात बदमाशी करण्यात साथ देते. खेळ तमाशात रंगून जाण्यास साथ देते. प्रमादकारी जुगाराच्या व्यसनात साथ देते.
भगवानांनी सांगितले की या चारही श्रेणीतील व्यक्ती मित्राच्या रूपातील वैरी समजून त्यांची संगत लवकरात लवकर सोडण्यात हित आहे. याच प्रकारे चार थेच्याख्या मित्रांना आपले हितैषी मानून त्यांची संगत करण्यात भलाई आहे. 1. उपकारी मित्र अशी व्यक्ती. अ. उन्मत्त झालेल्या मित्राला संकटातून वाचवते. आ. उन्मत्त झालेल्या मित्राची संपत्ती नष्ट होऊ देत नाही. ई. संकटग्रस्त मित्राला आश्रय देते. ई. जरूर पडल्यास मित्राला आवश्यकतेच्या दुप्पट देते. 2. समान सुखदुःखी मित्र असा सुख दुःखाचा साथी. अ. आपल्या गोपनीय गोष्टीही मित्राला सांगतो. आ. मित्राची गोपनीय गोष्ट इतरापासून गुप्त ठेवतो. ई. संकटात मित्राची साथ सोडत नाही. ई. आवश्यक झाल्यास मित्रासाठी प्राण देण्यास सुद्धा तयार असतो. 3. हितैषी मित्र चांगले वाईट सांगणारी अशी व्यक्ती. अ. मित्राला पापापासून वाचवते. आ. मित्राला पुण्यकामात लावते. ई. मित्राने ऐकलेला धर्म त्याला ऐकवते. ई. मित्राला सद्वक्तीचा मार्ग दाखवते. 4. अनुकंपक मित्र सहानुभूती असलेली अशी व्यक्ती. अ. मित्र निर्धन झाल्यास प्रसन्न होत नाही. आ. मित्र श्रीमंत झाल्यावर प्रसन्न होते. ई. मित्राची निंदा करणाऱ्यांना थांबवते. ई. मित्राची स्तुती करणाऱ्यांना उत्तेजन देते. अशी वरील चार प्रकारच्या वाईट मित्रांची सोबत सोडून चार चांगल्या प्रकारच्या मित्रांची संगत करणारा गृहस्थ संकटातून वाचतो, संपत्ती संपन्न होतो.